परभणी शहरातील गंगाखेड नाक्यावर पिकअप वाहनाने दिलेल्या धडकेमध्ये सायकल स्वाराचा मृत्यू. सायकलवरून जात असताना पिकअप वाहनासोबत झालेल्या अपघातात कंत्राटी सफाई कामगाराचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी दिनांक तीस जुलै रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास परभणीतील गंगाखेड नाका परिसरात घडली आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेली अधिक माहिती अशी की सोपान ईश्वर मोरे, वय पन्नास वर्ष, राहणार रमाबाई आंबेडकर नगर असे मयताचे नाव आहे. सोपान मोरे हे गंगाखेड नाका परिसरातून सायकलवरून जात असताना पिकअप वाहनासोबत अपघात झाला. अपघातात गंभीर जखमी होऊन सोपान मोरे यांचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कासले, पोलीस उपनिरीक्षक केंद्रे, पोलीस अंमलदार प्रेम चव्हाण यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेत उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले आहे. अपघातातील पिकअप वाहन पोलिसांनी ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस ठाण्यात लावले आहे. पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर सार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.